Satara तालुक्यातील बहुतांशी ग्रामपंचायतींवर प्रस्थापितांचं वर्चस्व. जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यातील नव्याण्णव ग्रामपंचायतींसाठी रविवारी सरासरी ब्याऐंशी टक्के मतदान झालं होतं. सातारा तालुक्यातील एकसष्ट सार्वत्रिक आणि दोन पोटनिवडणुकांसाठी एकशे नव्याण्णव केंद्रांवर चौऱ्याऐंशी हजार तीनशे त्रेचाळीसपैकी अडुसष्ट हजार दोनशे त्रेपन्न म्हणजे ऐंशी पॉईंट ब्याण्णव टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. मंगळवारी सकाळी शाहू स्टेडियम इथं मतमोजणीस सुरुवात झाली. सातारा तालुक्यातील बहुतांश ग्रामपंचायतींवर प्रस्थापितांनी वर्चस्व मिळवलंय. समर्थनगर ग्रामपंचायतीवर नऊ शून्य, शिवथर ग्रामपंचायतीत अकरा शून्य, मांडवे ग्रामपंचायतीमध्ये नऊ शून्य, कळंबे ग्रामपंचायतीमध्ये नऊ शून्य ने प्रस्थापितांनी वर्चस्व राखलं. निवडणुकीचा निकाल लागताच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत जल्लोष केला.